लाडकं कुत्रं. ही सत्य कथा, सत्य म्हणता येणार नाही, वास्तविकता आहे आणि ती मी कवितेमध्ये मांडतोय. लाडक्या कुत्र्यावर बाईचं प्रेम लय आहे भारी. लाडक्या कुत्र्यावर बाईचं प्रेम लय आहे भारी. आणि सकाळ सकाळ नवऱ्याला म्हणे, याले मुतवून आणा दारी. लाडक्या कुत्र्यावर बाईचं प्रेम लय भारी. आणि सकाळ सकाळ नवऱ्याला म्हणे, याले मुतवून आणा दारी. पोरग दिसभर लोयत असते शेणा चिखला मातीत. पोरग दिसभर लोयत असते शेणा चिखला मातीत. कुत्र्याची आंघोळी साबणानं आणि पोर दूध पाटे, पोर दूध पाटे चांदीच्या वाटीत. पोरावर नाही लक्ष, तिचं सारं प्रेम कुत्र्यावर. पोरावर नाही लक्ष, तिचं सारं प्रेम कुत्र्यावर. लाडून ठेवलं इतकं की जिभीनं चाटे तिच्या थुत्रावर. सारं मान्य आहे, सारं मान्य आहे बाईचं पशु पक्षावरचं प्रेम. सारं मान्य आहे बाईचं पशु पक्षावरचं प्रेम, पण कुत्रं कवा धरीन बटका त्याचा काही नाही नेम. 8 लाखाची गाडी, 8 लाखाची घेतली गाडी, हौशीनं नवऱ्यानं लावली दारी. 8 लाखाची घेतली गाडी, हौशीनं नवऱ्यानं लावली दारी, समधी येत पायाला खुशीनं.
आणि कुत्रं गेलं.
8 लाखाची घेतली गाडी, हौशीनं लावली नवऱ्यानं दारी, आणि समधी येत पायाला खुशीनं, आणि कुत्रं मारे धारीवर धारी.
क्या बात है.
नवरा बिचारा धुवून धुवून झाला बेजा परेशान.
हो, हे अनुभवाचे बोल आहेत.
बरोबर आहे, ते सांगतायत.
नवरा बिचारा धुवून धुवून झाला बेजा परेशान. आणि कुत्र्याच्या हरकतीनं म्हणे, तुझ्या बापाच्या दारी नेऊन बांध. नवरा बिचारा धुवून धुवून झाला बेजा परेशान. आणि कुत्र्याच्या हरकतीनं म्हणे, तुझ्या बापाच्या दारी नेऊन बांध. बापाचं नाव काढल्यावर बायको करे बेजा फनफन. बापाचं नाव काढल्यावर बायको करे बेजा फनफन. म्या म्हणलं सरकी नाही, नाही तर मारीन कानाच्या खाली सणकण. सोडू नको मोकळे त्याले, तुले आहे माई आन. सोडू नको मोकळे त्याले, तुले आहे माई आन. पोरावर दे लक्ष जरा, तोच तर आपल्या कुळाची शान. लय उतावलं तुझं प्रेम, आता तरी लेकरावर दे ध्यान. लय उतावलं तुझे आता प्रेम, आता तरी दे लेकरावर ध्यान. सोड बाई त्याचा नाद, आता त्याले कैचू कैचू बांध, त्याले कैचू कैचू बांध, त्याले कैचू कैचू बांध. धन्यवाद.
दीपक सरांचा सत्कार आणि सन्मान करण्यासाठी मी खुशाल गुल्हाणे सर यांना आमंत्रित करते.